शेतकरी कुटुंबाचे आपले जे बैल असतात ते शेतकऱ्याचे एक मित्रच असतात. तर त्या बैलांविषयी प्रेम असणारी एक कविता सादर करतोय. शेतीच्या गाठीला माझ्या तुमची अवघ्या उमराची साथ, शेतीच्या गाठीला माझ्या तुमची अवघ्या उमराची साथ, ठेचाळली कात कितीदा जरी काय सांगू राज मोत्याची बात. शेतीच्या गाठीला माझ्या तुमच्या अवघ्या उमराची साथ, ठेचाळली कात कितीदा तरी काय सांगू राज मोत्याची बात. भाजत्या भाकरीला झोपडीत त्यांची कष्ट घामाचा चवास, भाजत्या भाकरीला झोपडीत त्यांची कष्ट घामाचा चवास, रगत जाळती समासी उगवती धानाची आरास, रगत जाळती समासी उगवती धानाची आरास. माया माझ्या रानापरी किती, माया माझ्या रानापरी किती, सांगतो नांगराचा फाळ, वावरामध्ये राबती म्हणून विसतो या पोटाचाच जाळ, वावरामध्ये राबती म्हणून विसतो या पोटाचाच जाळ. शेवटी आपण त्या बैलांचा सण म्हणून पोळा सण साजरा करतो. तर त्या शेवटचं कडवं त्या सणासाठी, सण जन्माचाच बोळा, सण जन्माचाच बोळा, नवरदेवागत थाट पाहतो, सण जन्माचाच बोळा, नवरदेवागत थाट पाहतो, थाप पाठीवर पडता अशी साऱ्या वरिसाचा शीन जातो, थाप पाठीवर पडता अशी साऱ्या वरिसाचा शीन जातो. धन्यवाद.